नमस्कार मित्रांनो, एम टी टायटन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीक विमा योजनेअंतर्गत जे काय नवीन अर्ज सादर करणे चालू आहे, जे रब्बी हंगामाअंतर्गत जे शेतकरी अर्ज करतायत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर काल म्हणजे तेवीस तारखेला एक नवीन अपडेट यामध्ये ऍड करण्यात आलंय. ज्यांना काय अर्ज करायचे आहेत त्या शेतकऱ्यांसाठी, जे सीएससीच्या माध्यमातून अर्ज करणार आहेत त्या शेतकऱ्यांसाठी आणि सीएससी केंद्र चालकासाठी एक महत्त्वाची माहिती असणार आहे. कारण याआधी शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर व्हेरीफाय केला जात नव्हता, आपण फक्त मोबाईल नंबर अर्ज करताना टाकत होतो, परंतु आता तो मोबाईल नंबर व्हेरीफाय करणं आवश्यक आहे. आता याआधी आपण सात बारा आणि जे काय आधार आणि आधारवरील नाव आहे ते व्हेरीफाय करत होतो, परंतु आता नवीन नियमानुसार शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर देखील व्हेरीफाय करणं आवश्यक आहे. आता व्हेरीफाय कसा करायचा आहे, तर त्या शेतकऱ्यांच्या मोबाईल क्रमांकावर एक ओटीपी पाठवला जातो या पोर्टलच्या माध्यमातून. हा ओटीपी या ठिकाणी एंटर केल्यानंतर तो नंबर व्हेरीफाय होतो आणि तो नंबर व्हेरीफाय केला तरच आपल्याला पुढील प्रक्रिया पूर्ण करता येते किंवा अर्ज सादर करता येतो. आता या माध्यमातून बऱ्याचशा सीएससी केंद्र चालकांचा सुद्धा प्रश्न आहे की आता काय होत होतं, बऱ्याच वेळा रात्री उशिरापर्यंत सीएससी केंद्र चालक अर्ज करतात, सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे दिवसा सर्व्हर न चालल्यामुळे रात्री उशिरा अर्ज करतात. मग रात्री उशिरा शेतकरी हजर राहणार का किंवा शेतकऱ्याकडून ओटीपी कसा मिळवायचा, या शंका बऱ्याच सीएससी केंद्र चालकांच्यात. परंतु नवीन आलेल्या अपडेटनुसार आता आपल्याला शेतकऱ्याचा मोबाईल नंबर त्यावरील ओटीपी व्हेरीफाय केल्याशिवाय अर्ज सादर करता येणार नाही, हे लक्षात असू द्या. हे एक छोटंसं अपडेट आपल्यासाठी महत्वाचं होतं म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. आपल्याला स्क्रीनवर सध्या दिसत असेल की कशा पद्धतीने आपल्याला मोबाईल नंबर व्हेरीफाय करावा लागतो, कसा ओटीपी येतो, याची सविस्तर माहिती आपल्या स्क्रीनवर दिसतीये. त्यानुसार आपल्याला सुरुवातीला आपण आधार नंबर व्हेरीफाय केल्यानंतर समोर जो काय मोबाईल नंबर आहे त्यावरती व्हेरीफाय या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड विचारला जाईल. तो कॅप्चा कोड या ठिकाणी भरल्यानंतर एक ओटीपी पाठवला जातो त्या मोबाईल नंबरवर. तो ओटीपी या ठिकाणी व्यवस्थित भरून व्हेरीफाय या पर्यायावरती क्लिक करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर हा मोबाईल नंबर व्हेरीफाय होतो आणि त्यानंतरच अर्जाची पुढील जी प्रक्रिया आहे ती आपल्याला पार पाडता येते. या पद्धतीने आपण आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय करूनच आता अर्ज सादर करू शकताय. तर एक महत्त्वाचे अपडेट आपल्यासाठी देणं आवश्यक होतं म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली आहे. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.